या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio. नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही जण हद्द ओलांडत आहेत. गुन्हेगारी डायलॉग, धमकी देणारी भाषा आणि हिंसाचाराचं नाटकी प्रदर्शन हे सगळं रील्समध्ये करून काही तरुण तर काही तरुणी पोलिसांच्या जाळ्यात अडकल्यात. नाशिक पोलिसांनी आता दोन मुलींवर या संदर्भात कारवाई करत सोशल मीडियावर गुन्हेगारीचं ग्लॅमर थांबवण्याचा निर्धार केलाय. हे नाशिक आहे भावा, तू इज्जत दिली तर इज्जत मिळेल, नाही दिली तर तुझी डेड बॉडी थेट सिव्हिलमध्ये भेटेल. हा संवाद सोशल मीडियावर चांगलाच गाजतोय. पण डायलॉग देणं आणि कायदा तोडणं यामध्ये फरक असतो. तो फरक न कळल्यानं या दोन तरुणी आता स्वतःच पोलिसांच्या चौकशीत अडकल्या. नाशिक पोलिसांनी या दोन्ही तरुणींचा शोध घेत त्यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन देणारा मजकूर तयार केल्याचा आरोप केला गेलाय. काही दिवसांपासून गुन्हेगारी भाषेमध्ये रील्स बनवणाऱ्या तरुणांवर कारवाई सुरू आहे आणि आता महिलांनाही या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलंय. सोशल मीडियावर प्रसिद्धीची भुरळ किती घातक ठरू शकते याचं हे उत्तम उदाहरण आहे. सोलापूरमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुख्यमंत्री फडणवीसांच्या सोलापुरातल्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घातल्याचा प्रकार समोर आलाय. जयकुमार गोरे यांच्या भाषणावेळेस कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलाय. लाडक्या बहिणींना न्याय द्या असं बॅनर दाखवत घोषणाबाजी इथं करण्यात आली. पोलिसांनी गोंधळ घालणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलाय. सोलापूरमध्ये घडलेला हा सगळा प्रकार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सोलापुरातल्या कार्यक्रमामध्ये हा गोंधळ पाहायला मिळाला. पूरग्रस्तांना इथे मदत करण्यात येत होती, त्यावेळेसच कार्यकर्त्यांना लाडक्या बहिणींना न्याय द्या असा फलक हातात घेत घोषणाबाजी केली आणि त्याविरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. नाशिकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली. बनावट विदेशी मद्य साठ्याचा तब्बल पंधरा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल विभागानं जप्त केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये विक्रीस प्रतिबंधित असणारा हा माल तसंच दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठी असलेला मद्यसाठा होता. नाशिकमध्ये येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली आणि उत्पादन शुल्क विभागानं ही कारवाई केली. या माहितीच्या आधारे विभागाच्या पथकानं नाशिकच्या बळी महाराज चौकातील सिग्नलजवळ सापळा रचून एक पिकअप वाहन शिताफीनं ताब्यात घेतलं. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये केंद्रशासित प्रदेशासाठी मान्यता असलेलं मात्र महाराष्ट्रात प्रतिबंधित विदेशी मद्य आढळून आलं. यामध्ये एकूण पंधरा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल वाहनासह जप्त करण्यात आलाय. वाहनातील चालक सूरज राऊत आणि पंकज घरटे यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत.
बीड जिल्ह्यात एक हिंसक घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये अनेक जण जखमी झाल्याची सुद्धा माहिती मिळते. बीड जिल्ह्यातील केज शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात हिंसाचार झालाय. बीडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महामंडळाच्या बसेसची तोडफोड करण्यात आली. काही प्रवाशांना देखील यामध्ये दुखापत झालेली आहे. बीडमधल्या केज तालुक्यातील कोरडेवाडीमध्ये साठवण तलाव मंजूर करावा ही मागणी करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोको आंदोलनामुळे अहिल्यानगर अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गावरच्या वाहतुकीला समस्या निर्माण झाली. जवळपास तीन ते चार तासांपासून इथे हे आंदोलन सुरू होतं, ज्याचा परिणाम म्हणून अनेक किलोमीटर लांब या वाहनांच्या रांगा लागल्या आणि त्यानंतर पोलिसांना या आंदोलनकर्ते जे आहेत त्यांना थांबवण्यासाठी विनंती करण्यात आली. मात्र तरीसुद्धा आंदोलनकर्त्यांनी ऐकलं नाही आणि शेवटी इथे वाद झाला आणि त्यांनी महामंडळाच्या बसेसची तोडफोड केली आहे. पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली. पुण्याच्या डेक्कन चौपाटीवर दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. ही हाणामारी इतकी भयंकर होती की यामध्ये एकमेकांना चक्क खुर्च्या फेकून मारल्याची घटना घडली. विशेष म्हणजे या खुर्च्या नुसत्या मारण्यात नाही आल्या, तर त्या अगदी तुटेपर्यंत इथे मारहाण करण्यात आली आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये तोडफोड करण्यात आलेली आहे. तर एका व्यक्तीचं डोकं यामुळे फुटलेलं आहे आणि त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुद्धा आहेत आणि या सगळ्या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. पुण्यातली ही घटना आहे. पुण्याच्या डेक्कन चौपाटीवर दोन गटांमध्ये हा तुफान राडा झालाय आणि याचा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. पोलीस यावर कोणत्या प्रकारची कारवाई करतायत याकडेच आता सर्व नागरिकांचं लक्ष आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.